अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. गुरुचरित्रामध्ये उल्लेख आहे, गाणगाग्रामी असे ख्याती, जो जाती तया स्थाना, तात्काळ पूर्ण होती मनोकामना, काही न करा हो अनुमाना, प्रत्यक्ष देव तेथे असे. देव असलेलं गाव गाणगापूर. योगायोगाने वाढदिवसानिमित्त इथे येण्याचं भाग्य लाभलं आणि पूजा झाल्यानंतर, अभिषेक झाल्यानंतर, पादुकांचं मनापासून दर्शन घेतल्यानंतर खरोखरच मन तृप्त झालं. कोटीमध्ये अशा असं भाग्य एखाद्याला मिळतं. काय मागायचं मागितलं जात नाही, कारण देवाने एवढं भरभरून दिलं आहे. माझे गुरुवर्य सदानंद महाराज आज माझ्याबरोबर होते. आजचा दिवस सुवर्ण अक्षराने लिहून ठेवला तरी कमीच आहे. त्यांनी सांगितलं की आपण ह्या व्हिडिओद्वारे दत्तजयंती प्रित्यर्थ आणि तुमच्या वाढदिवसानिमित्त आपण भाविकांना संदेश द्या देऊ, आशीर्वाद देऊ, तो द्यावा अशी मी त्यांना प्रार्थना करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
समस्त दत्तभक्तांना आमच्या दोघांचे सप्रेम नमस्कार. श्री क्षेत्र गाणगापूर, सिद्धभूमी गाणगापूर म्हणून संपूर्ण जगात ओळखली जाते. गुप्त रूपाने नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं अखंड वास्तव्य गाणगापूर क्षेत्रात आहे. दोन हजार चोवीस दत्त जयंती आणि सतीश कुलकर्णी यांचा वाढदिवस हे दोन्ही योगायोगाने एकाच दिवशी म्हणजे जवळजवळ आल्यासारखं आहे की काही तासावर दत्त जयंती, काही तासावर त्यांचा वाढदिवस. आणि या सर्वांसाठी आजपर्यंत गेली अनेक वर्ष गाणगापूर क्षेत्रामध्ये त्यांची निस्सीम सेवा या ठिकाणी चालू आहे. प्रत्यक्ष नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्यांना अनेक वेळा दृष्टांत दिले आणि लोकांच्या कल्याणासाठी तू समापदेशन कर, चांगले विचार घरोघरी पोचव म्हणून आजपर्यंत जवळजवळ त्यांचं सर्व कार्य जे आहे ते सर्वसामान्य दत्तभक्तांसाठी चालू आहे. मला सर्व भक्तांना एवढंच सांगायचं आहे की आपल्या अंतःकरणात जर तळमळ असेल, दत्तगुरू महाराजांविषयी श्रद्धा असेल आणि गाणगापूर क्षेत्रामध्ये येणाऱ्या हे जे सर्व भाविक आहेत या सर्वांनी जर अंतःकरणपूर्वक महाराजांची जर प्रार्थना करून सेवा केली तर लक्षात घ्या की दत्तगुरू महाराजांची कृपा सर्वांवर होतेच. याचा हा प्रत्यय म्हणजे उद्या दत्त जयंती आहे, आज चतुर्दशी जवळजवळ पौर्णिमा लागलेली आहे. आदरणीय सतीशगिरी संपादक Akkalkot Swami Darshan आणि अध्यक्ष स्वामी समर्थ भवन पिठापूर, या पिठापूरच्या माध्यमातून श्रीपाद वल्लभांच्या इथून त्यांनी भयंकर कार्य मोठ्या प्रमाणात सुरू केलंय. गाणगापूर क्षेत्रातील त्यांचं कार्य आहे. या ठिकाणी उद्याचा महानैवेद्य, परवाचा महानैवेद्य ही सेवा, आजचा देखील महानैवेद्य सेवा ही सर्व त्यांच्या कुटुंबाकडूनच आपल्या सर्व भक्त मंडळींच्या कल्याणासाठी ते येऊन आवर्जून या ठिकाणी करतात, कारण त्यांचा वाढदिवस आहे. दत्तभक्तो लक्षात घ्या, कोणाचाही वाढदिवस लोक कुठेही साजरे करतात, त्या ठिकाणी काही पद्धतीनं ते गोंधळ करतात, परंतु गुरु एक स्थान असं आहे, जो भजे गुरुसी, गुरु भजनारासी सर्व सिद्धी, अष्टसिद्धी त्यांचे दाशी होतील, असं गुरु महाराजांनी सांगितलंय. आणि सिद्धभूमी गाणगापूर आणि गौप्य रूपे दत्तगुरु महाराज गाणगापूर क्षेत्रात सर्व भक्त मंडळींचे संकट हरण करण्यासाठी बसलेले आहेत, याची प्रत्यक्ष अनुभूती आम्ही स्वतः या ठिकाणी घेतो. सतीश कुलकर्णी यांचा आज वाढदिवस आहे. ब्रह्ममुहूर्तावर नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या पादुकांची पूजा आम्ही या ठिकाणी केली, दर्शन केलं. आणि याचा आनंद असा आहे की त्यांचं जे कार्य चालू आहे आताच्या परिस्थितीमध्ये, त्यांच्या या शुभ कार्यास प्रत्यक्ष ब्रह्मांड नायक नरसिंह सरस्वती, श्रीपाद श्रीवल्लभ आणि सद्गुरू स्वामी समर्थ महाराज या त्रिदेवांचे आशीर्वाद आहे. लोक आनंदाने कधी मजेने म्हणतात की इतर देवांना प्रत्येक वेळेला फक्त बघण्यासाठी, करण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी फक्त दोनच डोळे आहेत, परंतु हे एक स्थान असं आहे की इथल्या दत्तात्रेयांना सहा डोळ्याचा देव आहे. आपणा सर्वांना माहिती आहे, सहा अधिक शंकराचा एक गुप्त डोळा, म्हणजे सात नेत्रांनी आशीर्वाद देत असतात, सात नेत्रांनी तुमचं शुभ कार्य बघत असतात. त्यामुळं आजच्या या शुभ दिवशी त्यांचे जे कोण सर्व त्यांच्यासाठी जे कार्य चाललेलं आहे त्या कार्यासाठी अतिशय मनपूर्वक शुभेच्छा आणि दत्तगुरु महाराजांचे अखंड आशीर्वाद त्यांच्या कुटुंबावर, त्यांच्यावर आहोत. त्यांना महाराज आरोग्य प्रदान करो, शक्ती देऊ की जेणेकरून त्यांच्या हातून चाललेलं कार्य संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतभर हे चालावं आणि श्रीपादांची, दत्तगुरु महाराजांची खऱ्या अर्थाने त्यांची सेवा व्हावी म्हणून या ठिकाणी प्रार्थना करतो की गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता आम्हाला या पुढं काही बोलायला महाराजांनी ठेवलं नाही, जे जे मागेल ते ते देईल, श्री गुरु म्हणजे कामधेनू. अशा पद्धतीनं सतीशगिरींना सर्व काही दत्तगुरु महाराजांनी प्रदान केलंय. कामधेनूच त्यांच्या दारात महाराजांनी अप्रत्यक्षरित्या अदृश्य रूपाने ठेवली म्हटलं तर हे वावगं होणार नाही. असे फार विरळ भक्त आहेत की याच्यावर महाराज अतिशय अंतःकरणपूर्वक प्रसन्न होऊन कृपा करत असतात. आपणही आपली भक्ती पराकाष्ठेला नेऊन नामस्मरण रूपाने कष्टदायक संपूर्ण महाराजांची जी काही सेवा आहे ती करून दत्तगुरु कृपा प्राप्त करून घ्यावी. ही आजच्या दिवशी सिद्धभूमीमध्ये महाराजांचे चरणी नतमस्तक होऊन मी सदानंद महाराज सेवेकरी प्रार्थना करतो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.